अरे लई मजा गुवाहाटीला, इतकी मजा गुवाहाटीला आहे ना, इतकी मजा मला कधी जिंदगीत नाही आली भाऊ. मा यगन झालं का तरी मला मजा नव्हती आली, इतकी मजा मला थेट गुवाहाटीला आलेली आहे. आता आम्ही मोजून चाळीस पंचेचाळीस जण मोजून कंप्लीट मोजून आम्ही कोणाच्या तरी पाठीत खंजीर खुपसून गुवाहाटीला आलेलो आहे. आणि आता आम्हाला गुवाहाटीला येऊन कमीत कमी नऊ दहा महिने झाले बुवा. मी तर म्हणतो वर्ष होत आलं आता. आम्ही काय गुवाहाटी सोडायला तयार नाही. काय घेणे आपल्याला इकडं, आपलं आमदार आहे आपण, टेन्शन not, एकदम ओके मध्ये. तिकडे अं, महाराष्ट्राचा विकास होऊ नाही तर महाराष्ट्र फकास होऊ, काय करायचं आपल्याला? आपण एकदम शानमध्ये राहायचो गुवाहाटीला. ए, कारण आपल्याला भेटलेत पन्नास खोके, कारण आपल्याला भेटलेत पन्नास खोके. आणि लोकच काय घेणे आपल्याला, आपलं सगळं ओके. काय झाडी, काय डोंगर, काय हाटेल, काय हाटेलातलं मटण. कुत्र्याचं काय असं ना, पण हाटेलात मटण खातोय हा आमदार सदा पळकुटे. काय आडनाव आहे बा आपलं बी, सदा पळकुटे. हा, नाद नाही करायचं आपलं. कोणाचा फोन वाजवतोय काय नू? अरे गृहमंत्र्याचा, म्हणजे ते गृहमंत्री नाही, गृहमंत्री आमच्या संघाचे. हा मग गृहमंत्री म्हणजे माझ्या बायकोचा फोन आहे, आमदारीन बाईचा फोन आलेला आहे मला आता. हॅलो.
हॅलो, कुठं गेले हो तुम्ही? कुठं आहे तुम्ही?
अरे मी आलोय आता गुवाहाटी, ताट वाटी चलो गुवाहाटी.
तिकडं काय करू राहिले तुम्ही गुवाहाटीला?
अरे इकडं काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं कसं ओके मध्ये आहे एकदम.
तिकडं ओके मध्ये नाही, इकडे या तुम्ही. तिकडचं काय ओके सांगू राहिले मला? हा.
काय तिकडं काय प्रॉब्लेम आहे?
अहो काय दररोज फोन करते, झालंय वर्ष होत आलंय, तुम्ही फोन उचली ना. आज नंबर बदलावला म्हणून तुम्ही फोन उचल्याला का? तरी तुम्ही कस काय मा नंबर ओळखला?
अगं बाई, तू आहे सगळे नंबर आहे माझ्याकडं. मी माणूस साधा आहे का? माझं नाव आहे सदा पळकुटे.
म्हणून पळून गेले का तुम्ही?
होय, मग आडनाव जसं आहे तसंच आम्हाला वागावं लागत ना.
अहो काय येड्यो येड्यो, काय तिकडं काय करू राहिले?
येड्या हो.
गुवाहाटी न गुवाहाटी काय चाललंय तुमचं तिकडं? हा, घरी इकडं दिलं सगळं सोडून अन झाले तिकडं आमदार का खासदार? हा.
ए, तुला काही कळत का? येडी आहे का तू? मी आमदार आहे आमदार. आणि आमदार काय साधा माणूस आहे का?
पळकुटा आमदार. हा.
अरे पन्नास खोके भेटलेत आपल्याला, आपल्याला भेटलेत पन्नास कोटी, आपल्याला भेटलेत पन्नास कोटी.
म्हणून पळकुटे म्हणून पळकुटेवानी पळून गेले खोके घेऊन.
ताटवाटी चलो गुवाहाटी. अरे काही म- त्याला काय होतं, काही नाही, पळून जाईन फिळून जाय, त्याचं लई टेन्शन नाही घ्यायचं. आपल्याला पन्नास कोटी भेटलेत, आपण अख्खं आयुष्यभर जरी काम केलं असतं ना तरी पन्नास कोटी भेटले नसते.
अहो पन्नास कोटी घेऊन गेले पण तुम्हाला घरचं ध्यान आहे का? पळकुटेवानी खुशाल पळून गेले.
अरे मला घरचंच काय बाई, मला महाराष्ट्राचंच ध्यान नाही राहिलं तर घराचं काय घेऊन बसली तू?
हा
घरापाशी काय आहे? अरे ज्या लोकांनी मला मतदान केलं त्यांचं मला ध्यान येईना आणि तू कुठं? हा
अहो काय मतदान केलं म्हणत्या, एका पार्टीकून उभे राहिले आणि एका पार्टीकूनच पळून गेले. हा निवडून एका पार्टीकून आले दुसऱ्याच पार्टी संग पळून गेले, पळकुटेवानी खोके भेटले म्हणून.
अग बाई, पैसा महत्वाचा आहे. जब तेरे पास होगा पैसा, जब तेरे पास होगा पैसा, लोग बोलेंगे तू है कैसा.
लोक बोलेंगे पळकुटा.
बळकोटा नाही रे बाबा.
हा लोक बोलेंगे ऐसा पळकुटा, खोके घेऊन पळकुटा. तुम्हाला पटत का इथं गावात सगळे लोक मला नाव ठेवू राहिले म्हणून राहिले, आमदार कुठे गेले, आमदार कुठे गेले, पळून गेले खुशाल. तुम्ही तुम्हाला पटू राहिला का? इथं मला लोकांना चाटा मारू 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 मी जाम झाले.
अग
कवर खोटं बोलणार आहे मी? तुम्हाला फोन केला का तुमचा काय व्यस्त सांगा ते फोन.
अरे मग आमच्या मिटिंगा चालू राहत्या, ऑनलाईन मिटिंग आहे आमच्या ऑनलाईन. कारण आम्हाला माहितीये, कारण आम्हाला माहितीये आम्ही जर समोर गेलो तर लोक आम्हाला आणतील.
अशा कोणत्या भीती काय तुमच्या? म्हणून पळकुट्याने पळून गेले तुम्ही?
मग आमचा थेट गुवाहाटीवरून महाराष्ट्राचा राज्यकारभार चालू आहे आमचा.
त्या महाराष्ट्राचं राज्य कारभार मला नका सांगू, तुम्ही घरी या अगोदर घरी.
घरीच येणार आहे आम्ही, घरचा बी राज्यकारभार करायचा आहे, महाराष्ट्राचा बी राज्यकारभार करायचा आहे.
हा हा
आता आम्ही येणार थेट दोन हजार चोवीस लाच, दोन हजार चोवीस लाच इलेक्शन आहे आता, आम्ही तेव्हा येणार आहे आणि आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की लोक आम्हाला परत मतदान करणार आहे.
दोन हजार हा हा पळकुटेवानी पळून जायला परत मतदान करणारे लोक तुम्हाला देतील मतदान आशा मारी, आणि तुम्ही खोके भेटले का पळून जायचं. हा काय आमदार आणि खासदार
अगं कसं आहे, लोक भोळे राहते, लोक भोळे राहते. निवडणुकीच्या आधी का त्यांना काहीतरी गाजर फेकलं तर लोक परत आपल्याला मतदान करीत असते.
लोक मोकळे नाही आता तुम्हाला मतदान करायला. लोक चांगले तुम्हाला दांडे काढून ठेवले चांगले नाही पळू पळू हाणले पळकुट्या हो.
नाही आणि नाही आणि तुला नाही माहिती बाई, लोकांना फक्त आश्वासन लागत काहीतरी.
ते तू
त्यांना म्हणलं ना तुम्हाला हे फुकट देऊ ते फुकट देऊ का लोक पाय गंमत तू काहीला लोक आपल्यालाच मतदान करणार परत.
लोक लोक तुमच्या माग काठ घेऊन पळणार आहे आता. पळकुटेवानी लोक घेऊन गेले तुम्ही पैसे पन्नास खोके गुवाहाटी चलो गुवाहाटी, ताटवाटी चलो गुवाहाटी, गेले पन्नास खोके घेऊन पळून. बागच्या माणसांचा विचार केला का?
अगं बाई,
हा त्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, त्या लोकांचा तुम्ही विचार केला का?
त्यांचा त्यांचा विचार करीत बसलो तर आपला परपंच सुधरण का?
आपल्या परपंचाचा विचार केला नाही तुम्ही. आता नऊ दहा महिने झाले कुठे गेलेले? हा आले घरी तोंड दाखवायला.
अरे पण तुम्हाला पैसा पाणी तर पोहोच आहे ना, मग तुम्ही नका टेन्शन घेऊ. अरे मला महाराष्ट्र सांभाळायचं आहे आता चालू.
महाराष्ट्र नाही, तुम्ही तुमचं घरच नाही सांभाळवलं, तुम्ही आम्हाला सुद्धा पैसा नाही दिला म्हणे का पैसा पोष आहे.
अरे तुला काय काय सांगावं, अरे तू आमदाराची बायको आहे का कोण आहे?
आमदाराच्या बायकोला इथं काहीच नाही आणि म्हणे का आमदाराचे बा आमदार गेला पळून.
तू आहे आमदाराची बायको, तू आहे या साधा ऐकून घ्यायचा आहे, तू मध्ये मध्ये वाढ वाढव नको बोलायचो. तू आहे या सदा पळकुटे आमदाराची बायको, पण तुला मा कसं काही येईना ऐकू.
आता तुम्हाला मी बोललेलं नाही ऐकायला यायचं, तुम्ही म्हणता का मा ऐकायला आहे ना म्हणून तुम्ही पळकुटे आणि पळून गेले, तुम्हाला पटलं का?
अगं बाई तू आहे ना मुद्देच बोल.
मी
आम्ही पळकुटे, आमचं आडनाव पळकुटे म्हणून आमचं बराबर झालेलं आहे, आमचा कार्यक्रम झालेला आहे पळकुटे.
हा
त्याच्यामुळे आहे का तू लई टेन्शन घेऊ नको. आणि आम्ही पळकुटेचे, आमचं पहिल्यापासूनच येते.
अहो काय तिकडं झाडीन काय ते डोंगर बोल राहिले तुम्ही, काय ते ताट वाटीन चलो गुवाहाटीन, ह आपल्याला काय पटत नाही बाई असं. ह
अरे तर पटाय पैसे काय आहे? अरे लोकांना पटाना आम्ही पळून गेलेलो तर तू काय घेऊन बसली तुम्हाला पटाना तर म्हणून लोक सुद्धा मग.
अहो पण तुम्हाला इथं पोरं सोर आहे, इथं सगळं बायको आहे, आई बाप आहे, तुम्हाला पटायला पाहिजे. खुशाल तुम्ही घरचा ना विचार करता, शिवाय एकाचा फोन उचली ना तुम्ही.
अरे अरे इकडं फोन उचलायला टाइम आहे का आम्हाला? सकाळी हाटेला दारू, मग कुत्र्याचं मटण, मग काय आम्ही इकडं निसता कडाका चालू आहे.
तुम्ही तिकडे कुत्रे खाऊ खाऊच पोचले काय माहिती मग.
हा
हा कुत्रे खायला गेलेले तिकडं.
अरे काही असू मटण आहे ना, येडी आहे का काय तुम्ही?
हा अहो काय बोला ते तुम्ही.
अरे तुला आठवतं का आपण आमदार व्हायच्या आधी मी रिक्षा चालवायचो, रिक्षा. हा आपलं भागत होतं का, भागत होतं का आपलं रिक्षा चालित होतं.
माझी रिक्षा कुठे?
आता पाय किती वावर बिवर आहे आपल्याकडं, किती व कमीत कमी सात आठशे एकर वावर घेतलं. आपल्या वावरात तीन तीन हेलिपॅड आहेत, ही मग हेलिकॉप्टर उतरायची.
हा हा पण ती वावर घेतलाय कुठं?
घेतलेलं आहे मी इकडं वावरत.
हा वावरात वावर घेतलं नाही काय नाही म्हणे का वावर घेतलंय, पण पत्ता नाही कोणत्याची आता तुमचा आला.
अगं तुला काय माहितीये, छुपी छुपी इस्टेट आहे आपली, छुपी.
अहो काय आशा लवित्या तुम्ही काय नाही. हा चुकी इष्टिक आहे तिकडच गुवाहाटी चलो गुवाहाटी, तिकडच पेलेन बेलेन पडले कुत्रे खाऊ खाऊ, कुत्रे कशा पळाल्या तसे पळून गेले तुम्ही.
हा आम्ही का मग तू काय मला तोय नवऱ्या आमदार सदा पळकुटेला तू काय म्हणली कुत्रा, तू सदा पळकुटेला म्हणली कुत्रा, आणि मी काय आहे का भित्रा?
नाही नाही तुम्ही भितरे नाही म्हणूनच पळून गेले.
अरे छे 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 ते धंदा खोटा.
हा ते धंदा खोटा, तुमचा धंदा खरा पळकुटा.
हम्म हा ऐ तू लई टेन्शन न घेऊ गाड्या, येणार आहे मी आता दोन हजार चोवीस ला. आता किती राहिले तर सात आठ दहा महिने राहिले, दहा महिन्यात अजून आलोच मी महाराष्ट्रात, परत निवडणुकीच तिकीट.
तुम्ही मला सांगा तुम्ही कुठं आहे, तिथं येते मी तुमच्या मागं काटे घेऊन. नाही अख्ख्या गावाला घेऊन येईन तर मग कायला सगळे लोक तुमचे चिरडलेले आहे, सगळे लोक दांडे काढून ठेवील तुम्हाला.
हा मी अरे लोकांचं काय करायचं आपल्याला, आपल्याला आपला परपंच करायचा, लोकांच्या भरोश्यावर नाही राहायचं. लोकांचं फक्त आपण मतदान घ्यायचं आणि त्यांचा काटा करायचा.
त्यांचा काटा करायचा. तुम्ही या तुमचं मतदानाला चांगला, मीच काटा करते तुमचा.
तुला तर कळणारच भाऊ.
तुम्ही या फक्त आता मतदान आहे ना, आता या तुम्ही, मग तुमचा मीच काटा करते. लोक काय लोकांना सांगते मी मी पण विरोधी पार्टीतून उभे राहते आता, तुमचा काटा करते. तुम्ही याच फक्त गावाकडे आता.
अरे असं नको करू, आपण दोघं एकाच पार्टीतून उभा राहू.
आपण आहे का दोन पार्ट्याला दोघ जण उभे राहू.
तू
आता तुमचं बाद झालं गुवाहाटी, चलो गुवाहाटी, ते चालले पळकुट्यावानी.
आता आता आहे का?
हे आता मीच लढणार आहे आता इलेक्शन, एवढं ध्यानात राहू द्या. आता या तुम्ही फक्त गावावर, नाही तुम्हाला कुत्रीच्या आईवानी मार बसून तर मग कायला.
अरे मारायचं काय, आमदार आहे मी, आमदार आहे काय साधा सुद्धा आहे काय?
हा आमदार तिकडच बापारे आणा ते आमदार आणि उमदार, माय पुढं नका बोलू आमदार आणि खासदार.
अरे आमदार म्हणजे काय साधा आमदार आहे का मी? सदा पळकुटे.
म्हणूनच म्हणून राहिले आणि पळून गेले तुम्ही.
अरे आमचं आडनाव आहे पळकुटे, तुला सांगितलं ना मी एकदा.
पन्नास
आणि हबाय ती हे कधी पण ध्यानात ठेवायचं. आता आपल्याला एक तर कसं काय मी निवडून आलो आमदारकीला, आमदारकीला मी निवडून आल्यामुळं आता लोकांनी आपल्याला मतदान केलंच पाहिजे ना, असं काही नाही. आपल्याला पन्नास कोटी भेटलेले आहेत, आपल्या पुढच्या दहा पिढ्या बसून खात्यान.
पन्नास कोटी उरले पण संपल्यावर येणार आहे तुम्ही घरी.
अरे संपवलेच नाही.
नाही नाही उरले असले तर तुम्ही दहा पिढ्या बसून खातीन ना तुमच्यावाल्या.
ज्याच्या बरोबर पळू ज्याच्या बरोबर पळून गेलो का त्याचाच खर्च चालू आहे अजून, अजून लय देणार आहे तो आपल्याला. आता मंत्रीपद आहे मला, हा आता या पुढचा मंत्रिमंडळाचा इस्तार आहे का, त्याच्यात मला मंत्रीपद आहे.
हा तुम्हाला मंत्रीपद आहे नाही का?
तू टेन्शन न घेऊ, सगळं ओके मध्ये होणार आहे. हा हा
हा काय झाडी काय तो डोंगर, मग सगळं ओके मध्ये आहे नी.
सगळं ओके मध्ये.
हा घरी या, ओके मध्ये सांगा मी तुम्हाला.
हा हा मला कसा तो आवाजच येईना रे,
नाही नाही आता आवाज नाही जायचा तुमच्या ग- फोनची रेंज जाईन, तुम्हाला आवाज नाही यायचा मावाला. आता मी खरं बोल राहिले ना.
मला कसा तो आवाजच येईना रे.
नाही नाही आता नाही यायचा आवाज.
हॅलो
हा आवाज नाही यायचा आता, गेली तुमची रेंज, गेली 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 पळकुटी आणि रेंज गेली.
हॅलो हॅलो हॅलो. कटकट सकाळी हिला कळाना वळाना काही. नवरा आमदार आहे, जाईना लोक आपल्याला गद्दार म्हणाना, फद्दार म्हणाना, काही म्हणाना, कपाळावर आपल्या गद्दारीचा शिक्का लागाना. आपल्याला काय करायचं, टेन्शन आहे का कायचं? आपण एकदम इकडं एकदम कटमध्ये राहायचं, असं टी शर्ट बिशर्ट घालून एकदम असं कटमध्ये राहायचं. आणि आमदार आहे आपण, यायला काय आपण साधा सुद्धा माणूस आहे का काय? हा हिला काय कळत येडीला, मग काय. आलो आलो त्याला ती बी पलीकडचे एकोणचाळीस आमदार हाका मारून राहिले. जावा आता, दारू प्यायचा टाइम झालाय आता. हा नऊ वाजले सकाळचे. चला.